जय सोमनाथ, जय सोमनाथ.
या जयघोषांनी गुजरातमधील सौराष्ट्राच्या वेरावळ बंदराचा आणि प्रभासपट्टण या गावाभोवतालचा सारा आसमंत दुमदुमून जायचा. त्यातच मंदिरघाटाच्या पायऱ्यांवर आपटणाऱ्या समुद्राच्या लाटांतून निघणारा जय शंकर जय शंकर हा घनगंभीर आवाज आणि मंदिराच्या तटावरील त्या प्रचंड सुवर्णघंटेतून निघणारे औ नमः शिवाय औ नमः शिवाय अशा जयघोषांचे निनाद मिसळून तो सारा परिसर भारावून जायचा. मंदिराची ती अजस्त्र सुवर्णघंटा सुमारे 200 मण वजनाच्या सोन्याची होती आणि त्या मंदिराचे 56 खांब हिरे, माणके, पाचू, वैडूर्य वगैरे रत्नांनी जडविलेले होते. मंदिराच्या गाभाऱ्यात रत्नदीपांचा लखलखाट अहोरात्र असायचा आणि कनोजी अत्तरांचे नंदादीप सतत तेवत असायचे. देवाच्या भांडारगृहात तर अमाप द्रव्याचा साठा होता. देवाच्या पूजा अभिषेकाला हरिद्वार, प्रयाग, काशी येथील गंगोदक दररोज यायचे. काश्मीरची फुले यायची. नित्य नैमित्तिक उपासनेला सहस्त्र ब्राह्मणांची नेमणूक होती आणि मंदिर दरबारात नृत्य गायनासाठी सुमारे 350 नृत्यांगना होत्या. या देवस्थानाला 10,000 गावांचे इनामी उत्पन्न होते. श्रीशंकराच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी हे सोमनाथाचे आद्य JYOTIRLINGA. हे स्वयंभू देवस्थान जाज्वल्य आणि सदैव जागृत असल्याने लाखो भक्तांना ते प्रिय पावन व्हायचे. भक्तांच्या कोट्यवधी रुपयांच्या समर्पित द्रव्याने या देवस्थानचे भांडारगृह सतत भरलेले असायचे. तशातच अग्निपूजक परदेशी व्यापाऱ्यांनी आपल्या नफ्यातून या पावन देवतेच्या भांडारात अमाप द्रव्याची भर घातलेली होती. सौराष्ट्रातील श्री सोमनाथाचे हे शैवतीर्थ, अग्नितीर्थ आणि सूर्यतीर्थ प्रथम चंद्राला प्रसन्न झाले आणि त्याने भारतात सर्वप्रथम असे हे श्रीशंकराचे दिव्य JYOTIRLINGA स्थापना करून त्यावर अतिसुंदरसे सुवर्णमंदिर बांधले. स्कंदपुराणातील प्रभास खंडात त्याची कथा दिली आहे. ती अशी: ब्राह्मदेवाचा पुत्र दक्ष याने आपल्या अनेक कन्यांपैकी 27 कन्या चंद्राला दिल्या. त्या सर्व नक्षत्र पत्न्यांपैकी रोहिणीशीच चंद्र सदा रममाण व्हायचा. बाकीच्या पत्न्या त्यामुळे निराश व्हायच्या. त्याने मग ती तक्रार दक्षाला सांगितली. सर्वच पत्न्यांवर सारखे प्रेम करण्याबद्दल दक्षाने चंद्राला सांगितले, पण चंद्राने ते मानले नाही. त्यामुळे दक्षाने रागानेच चंद्राला क्षयी बनण्याचा शाप दिला. त्या शापातनं सुटका होण्यासाठी चंद्राला मग महादेवाची खडतर आराधना केली. भगवान शंकर प्रसन्न झाले. चंद्राला ते म्हणाले, दक्षाचा शाप तुला भोगावाच लागेल. तथापि महिन्यातील अर्धा भाग तुझी वाढ होत जाईल आणि अर्ध्या भागात तू कमी कमी होत जाऊन फक्त एक दिवस तुझा पूर्ण क्षय राहील. चंद्राला हे वरदान देऊन भगवान शंकर ज्या ठिकाणी गुप्त झाले त्या ठिकाणी अग्निज्वालेसारखे सूर्याप्रमाणे तेजस्वी असे एक दिव्य JYOTIRLINGA उत्पन्न झाले. त्या ज्योतिर्लिंगाची चंद्राने तेथे प्रतिष्ठापना केली, सुवर्ण मंदिर बांधले आणि या स्थळाचे दर्शन घेणाऱ्या भक्तांचा क्षयरोगही बरा होईल असा वर दिला. चंद्राने म्हणजे सोमाने स्थापिलेले हे JYOTIRLINGA Somnath या नावाने प्रसिद्ध झाले. चंद्राला या ठिकाणी पुनःप्रभा प्राप्त झाली, म्हणून या ठिकाणाला प्रभासपट्टण हे नाव दिले गेले. नंतर रावणाने रुप्याचे, श्रीकृष्णाने चंदनाचे अशी अनेक प्रकारची श्रीसोमनाथाची मंदिरे बांधली. सोरटी सोमनाथाच्या परिसरात विखुरलेल्या अनेक पौराणिक स्थळांवरून तेथे घडलेल्या गोष्टी शेवटी दिल्या आहेत.
श्री सोमनाथाच्या अत्यंत वैभवशाली संपन्न देवस्थानावर मुसलमानांच्या अनेक वेळा स्वाऱ्या झाल्या. ईस 722 मध्ये सिंधचा सुभेदार जुनायद याने प्रथम हल्ला करून येथील अगणित संपत्ती लुटून नेली. चुंबकाच्या चमत्कृतीपूर्ण कौशल्यामुळे अधांतरी असलेली श्री सोमनाथाची भव्य मूर्ती गझनीच्या महम्मदाने शुक्रवार ता. मे 11, 1025च्या सकाळी 9:46 वाजता फोडून तोडून मूर्तिभंजक हा किताब स्वतःच मिळविला. त्याने या मंदिरातील 18 कोटींची लूट केली. ईस 1297 मध्ये अल्लाउद्दीन खिलजी याने अलत्फ खानास पाठवून या देवस्थानाचा विध्वंस केला. 1390 मध्ये मुझफ्फरशहा, 1479 मध्ये महम्मद बेगडा, 1503 मध्ये दुसरा मुझफ्फरशहा यांनी आणि शेवटी धर्मवेड्या औरंगजेबाने ईस 1701 मध्ये श्रीसोमनाथाचे मंदिर भ्रष्ट करून सर्वत्र नासधूस केली आणि अनेकांची कत्तल करून अलोट संपत्ती लुटून नेली. ईस 1786 मध्ये शिवभक्त साध्वी अहिल्यादेवी होळकर यांनी सोमनाथाचे नवीन मंदिर बांधले. नंतर स्वातंत्र्योत्तर काळात गुजरातचे सिंह सरदार वल्लभभाई पटेल यांनी काकासाहेब गाडगीळ यांच्या सल्ल्याने श्री सोमनाथ मंदिराचा जीर्णोद्धार केला. भारतीय शिल्पकलेचा आणि स्वर्गीय सौंदर्याचा नमुना म्हणून या श्रेष्ठ JYOTIRLINGA सोमनाथ मंदिराकडे जगाचे लक्ष वेधले. शुक्रवार ता. मे 11, 1959च्या सकाळी 9:46 वाजता या मंदिरात श्री सोमनाथ ज्योतिर्लिंगाची प्राणप्रतिष्ठा त्या काळचे भारताचे राष्ट्रपती माननीय राजेंद्र प्रसादजी यांच्या हस्ते वेदमूर्ती तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या पौरोहित्याखाली मोठ्या थाटाने करण्यात आली. भारतातील हे आद्य JYOTIRLINGA पुराणप्रसिद्ध असून कोट्यवधी शिवभक्तांचे श्रेष्ठ श्रद्धास्थान आहे. येथे सदैव लाखो यात्रिकांची गर्दी असते. अनेक सिद्ध सत्पुरुषांचा सहवास या ठिकाणी लाभतो. भक्तांच्या देणग्यांनी श्री सोमनाथाचे वैभव पुन्हा वाढत आहे. देवद्रोह्यांनी मंदिरे उद्ध्वस्त केली, पण भारतीयांची श्रद्धा आणि अस्मिता कधीही कोणीही नष्ट करू शकत नाही. त्याचे मूर्तिमंत प्रतीक म्हणजे हे श्री सोमनाथ JYOTIRLINGA होय. समुद्रकाठच्या या काठियावाड भागात प्रभासपट्टणच्या आसपास आणखी काही मंदिरे, स्मारके आणि पौराणिक स्थळे आहेत. त्यांच्या कथा पुराण प्रसिद्ध आहेत. त्यांपैकी अतिप्राचीन असे सूर्यमंदिर. यात मूर्ती नाही, परंतु ते मंदिर म्हणजे प्राचीन शिल्पकलेचा एक उत्कृष्ट असा नमुना होता, हे तेथील भग्नावशेषांवरून स्पष्ट होते. भद्रकाली मंदिर हे अतिप्राचीन मंदिर असून त्याच्या प्रवेशद्वाराजवळ उजवीकडील भिंतीवर 51 श्लोकांचा एक शिलालेख आहे. त्यावर राजा कुमारपालाने जी जी मंदिरे बांधली आणि दाने दिली त्यांची नोंद केलेली आहे. भल्लांतक भालुका तीर्थ, भगवान श्रीकृष्णाच्या डाव्या पायाच्या अंगठ्याला ज्या ठिकाणी व्याधाचा बाण लागून रक्त सांडले ते हे ठिकाण. या ठिकाणी श्रीकृष्णाची मूर्ती बसवली आहे. याच ठिकाणी अर्जुनाला सुभद्रा मिळाली. येथे कार्तिकी पौर्णिमेला मोठा मेळा भरतो. काठियावाडच्या या कुशव्रतात भगवान श्रीकृष्णांनी सोन्याची द्वारका वसविली होती. पुढे त्याच कुशदर्भाची मुसळे बनली आणि त्या मुसल प्रहारांनी यादवांचा विनाश झाला. श्रीकृष्ण आणि बलराम त्यामुळे उदास झाले. बलरामाने समुद्र प्रवेश करून एका कपारीत गुहेत शिरून आपल्या अवताराची समाप्ती केली. ती बलराम गुहा अद्याप दाखवण्यात येते.
देहोत्सर्ग या ठिकाणी हिरण्या नदीला मोठा घाट बांधलेला आहे. श्रीकृष्णाचे या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले होते. या ठिकाणी अनेक स्तंभांवर एक भव्य दिव्य असे विशाल स्मारक आणि गीता मंदिरही बांधले आहे. भगवान श्रीकृष्णाच्या पार्थिव देहाला अग्निसंस्कार करण्यात आला. त्या ठिकाणी आता भगवंताची स्फटिकाची मूर्ती बसविलेली आहे. त्या स्थानी उभे राहून भगवंताच्या मूर्तीचे दर्शन घेताना आपल्या मनात श्रीकृष्णाचे सारे चरित्र उभे राहते. मथुरेच्या बंदीगृहात भगवंताचा जन्म झाला. गोकुळात नंदाच्या घरी तो लहानाचा मोठा झाला. त्याने कंसाच्या दरबारात येऊन त्याचा वध केला. वृंदावनात तो गोपगोपींच्या सहवासात रमला. सांदीपनींच्या आश्रमात राहून त्याने विद्या मिळविली. नवीन नगर वसवून तो द्वारकाधीश बनला. कुरुक्षेत्रावर त्याने महाभारतीय युद्धात अर्जुनाचे सारथ्य करून पांडवांना विजय मिळवून दिला. त्यावेळी त्याने जगाला गीतेच्या रूपाने अमर संदेश दिला. यादवांच्या यादवीनंतर भगवान कृष्णाने पायाला व्याधाचा बाण लागला हे निमित्त करून आपला अवतार संपविला. कृष्णाचे प्रत्यक्ष दर्शन आणि सहवास ज्यांना ज्यांना लाभला ते खरोखरच धन्य होत. पूर्णपुरुष श्रीकृष्ण यांच्या जीवनातील या सर्व प्रसंगांचा चित्रपट या त्यांच्या अंत्यस्थानी बांधलेल्या स्मारकाचे दर्शन घेताना यात्रेकरूंच्या डोळ्यांसमोर उभा राहतो. प्रभासपट्टणच्या परिसरातच पूर्वी अगस्ती ऋषींनी समुद्रप्राशन केला होता. पांडव, जनमेजय आणि रावण वगैरे अनेक पुराणप्रसिद्ध व्यक्तींनी या भास्कर प्रभासपट्टण तीर्थाचे दर्शन घेतले होते. माघ महिन्यात शिवरात्रीला सोमनाथ ज्योतिर्लिंगाचा अत्यंत थाटाचा महोत्सव होत असतो. सोरटीचा हाच श्री सोमनाथ महाराष्ट्रात शिखर शिंगणापूरला आणि बारामतीजवळ करंजे गावी भक्तांना दर्शन देण्यास आल्याच्या कथा प्रसिद्ध आहेत. जय सोमनाथ, जय सोमनाथ. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.